आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर, शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स, वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
पहिल्यांदा संत बसवेश्वर महाराज, संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजीराजे महाराज, छत्रपती संभाजी राजे महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, माता सावित्री या सर्वच महापुरुषांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आज जत नगर परिषद जत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा मधून आमची पत्नी, आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे आणि प्रचाराची चार दिवस झाले रणधुमाळी चालू असताना आम्हाला जनतेतून भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि हा जनतेतून आणि जनतेनं निवडलेला उमेदवार असून जनतेने स्वीकारलेला उमेदवार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये आम्ही बरीच कामे केलेली आहेत. त्यामध्ये कोरोना काळामध्ये वाफेच्या मशीनचा तुटवडा असताना आम्ही एक हजार वाफेचे मशीन मोफत घरी घरी दिलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही निर्जंतुकीकरण औषध फवारणी देखील जत फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून केलेले आहे. त्यात आमचे सहकारी मित्र श्रीशैल बिराजदार असतील, अमित साळे असतील, त्यानंतर बबलू मुजावर असतील, त्यानंतर स्वतः मी असेल, अशा पद्धतीने बरेच प्रश्न मार्गी लागलेले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून ज्या ज्या ठिकाणाहून आम्हाला फोन आलेला आहे, आम्ही काळ वेळ न बघता त्या लोकांच्या मदतीला धावून गेलेलो आहेत. आणि प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांनाही वाटतं की आपल्या घरचा एक उमेदवार असावं, या उद्देशानं त्यांनी आम्हाला या ठिकाणी जनतेतून उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे आणि या ठिकाणी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे आणि लोकांची कामं करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. त्याच पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळात रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, आरोग्य सेवा असेल, शिक्षण सुविधा असेल, या तर देणारच आहोत. तर त्या पलीकडेही जाऊन तुम्हाला मी सांगू इच्छितो पत्रकारितेच्या माध्यमातून की या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये तरुण वर्ग जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यासाठी येणाऱ्या काळात एक जिमखाना म्हणजे व्यायामशाळाची एक व्यवस्था आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी वयोवृद्धही आहेत, त्यांना वाचनाची आवड आहे, विद्यार्थी वर्ग आहे, खेळाडू वर्ग आहे, त्यांच्यासाठी आम्ही एक सुसज्ज असं वाचनालय तयार करणार आहोत, जेणेकरून तरुण पिढी, विद्यार्थी त्या वाचनालयामध्ये जातील आणि त्यांचा अभ्यासाचा वेळ तिथं घालवतील. त्याचबरोबर आमचा असा एक मानस आहे की प्रभाग क्रमांक दहा मधील जनता अतिशय सर्वसामान्य आणि एकमेकाला सांभाळून समजून घेणार आहे. त्यासाठी आम्ही एक छोटा मोठ्या कार्यक्रमासाठी, चांगल्या मंगलमय कार्यक्रमासाठी एखादा छोटा मोठा हॉल बांधून त्या ठिकाणी मोफत या जे काही कार्यक्रम असेल प्रभागातील नागरिकांसाठी, तर त्या नागरिकांना मोफत त्याचा लाभ व्हावा यासाठी मंगल कार्यालयाची व्यवस्था करणार आहोत. त्याचबरोबर आमचा मानस असाही असणार आहे की जत नगरपालिकेमध्ये, जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहा एक मॉडेल असणार आहे. लोकांना हेवा वाटेल या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. त्यात आमचे राजे रामराव नगर असेल, नदाफ गल्ली असेल, शिवनगर असेल, संत बसवेश्वर नगर असेल, दुधाळ वस्ती असेल, साळे वस्ती असेल, छत्रीबाग रोड असेल, माळी वस्ती असेल, त्याचबरोबर आता नवीनच जोडलेली जवळेकर वस्ती असेल, या सर्वच भागातून आम्हाला प्रतिसाद आहे लोकांचा आणि त्यांना आपल्या घरचा एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जावंसं वाटतं आणि आम्ही येणाऱ्या काळात त्यांच्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करू आणि जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहा एक मॉडेल असेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांच्या प्रचाराची समर्थक बोलते. तर येत्या दोन तारखेला म्हणजेच मंगळवारी सहा नंबरचं बटन दाबून, म्हणजेच त्यांची निशाणी आहे कपबशी, कपबशीचं बटन दाबून तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांना प्रचंड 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 बहुमतांनी निवडून द्यावे ही मी जनतेला अ, विनंती करते. आणि श्रीकांत दादा जे आता बोलले ते करणारच आणि जे बोलले नाहीत तेही करणार याची मी हमी देते. तेव्हा दोन तारखेला कपबशी चिन्हाचं बटन दाबून आपल्या तेजस्विनी ताईंना प्रचंड बहुमताने निवडून देण्याची विनंती करते. इथं थांबते. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.